श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. छोटं असो किंवा मोठं असो, त्यामध्ये देवांची संख्या कमी अधिक असू शकते, पण प्रत्येक घरामध्ये देवघर हे असतं आणि आपण आपल्या देवांची मनोभावे श्रद्धेने दररोज पूजा अर्चना करतो. त्याचबरोबर देवांना स्नानसुद्धा घालतो, म्हणजे देव साफ करतो. कोणताही विशेष दिवस असेल, सण असेल तर त्या दिवशी आपण देव हे एकदम डीप क्लिनिंग करतो, म्हणजे अतिशय आपल्या मंदिराची आणि देवांची पूर्ण अगदी साफसफाई करतो. देवांना आपण नैवेद्य दाखवतो, तसंच आपण आरती वगैरे देवाची करतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण देवासमोर रोज नैवेद्य किती वेळ ठेवावा, नैवेद्य कसा दाखवावा, देव हे पूर्णतः स्वच्छ कधी करावेत, कशा प्रकारे करावेत आणि कोणत्या दिवशी देव घासू नयेत. अर्थातच आपण जे काही देव साफ करण्यासाठी आपण ज्या काही वस्तू वापरतो ते वापरून देव कधी आपल्याला डीप क्लिनिंग करायचे नाही आहेत, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करणार आहोत त्यावेळेला आपल्याला बसण्यासाठी स्वतःला एक आसन घ्यायचं आहे. आपण स्वतः जमिनीवर बसून कधीही कुठली देवपूजा, कुठलीही सेवा, कुठलाही जप हा करायचा नाही आहे. साधं का होईना कपड्याचं आसन जरी घेतलं तरी चालतंय आणि आपल्याला आसन घेऊन देवपूजा करायला बसायचंय. त्यानंतर एका तामणामध्ये किंवा एखादं जे घंगाळं असतं ज्यामध्ये आपण देव साफ करतो ते घेऊन त्यामध्ये आपल्या घरातले सगळे देव आपल्याला काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण काही देवघरामध्ये जे देवाला वस्त्र अंथरलेलं असतं, म्हणजेच कापड अंथरलेलं असतं, ते कापड काढून घ्यायचे, देवघर स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्या जागी नवीन आपल्याला देवांना वस्त्र हे अंथरायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण अग्नी हा आपल्या देवपूजेला साक्ष असतो आणि कोणीतरी आपण देवपूजा केली ह्याला अग्निदेव साक्षी असावेत, म्हणून सगळ्यात आधी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे दुसरं आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि एका हाताने आपल्याला एका हातात देवाला घेऊन आपल्याला शक्यतो डाव्या हातामध्ये देवाला घ्यायचे आणि उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आपल्याला देव हे स्वच्छ धुवायचे आहेत. देव ताम्हणामध्ये धुवायचे नाही आहेत किंवा सगळे देव एकत्रित एकाच पाण्यामध्ये धुवायचं नाही आहे, कारण प्रत्येक देवांना आपण वेगवेगळं स्नान हे घातलं पाहिजे. एकत्रित आपण देव सगळे धुतले तर देवांना ते सगळं पाणी एकमेकांना लागतं आणि आपल्या घराला त्याचा दोष लागतो. त्यामुळं प्रत्येक देवाला पाणी हे वेगवेगळं घ्यायचं आहे. जर आपण एकाच पाण्यामध्ये सगळे देव धुतले तर त्याचा परिणाम आपल्या घरावर होऊ शकतो. धुवून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ कपड्याने आपल्याला देव पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचे आहेत, इतर दुसरीकडे कुठेही ठेवायचे नाही आहेत. देवाच्या जागेवर त्याला व्यवस्थित ठेवल्यानंतर सगळ्या देवांना अष्टगंध लावला तरी चालतो. पण जर का तुम्हाला हळदी कुंकू किंवा अष्टगंध प्रत्येक देवाचं वेगळा गंध लावायचा असेल तर जे स्त्री देवता आहेत त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, खंडोबाला हळद लावू शकता, ज्योतिबाला गुलाल लावू शकता. आणि जे जेंट्स देव आहेत म्हणजे पुरुष देवता आहेत त्या सगळ्यांना तुम्ही अष्टगंध लावू शकता, चंदनाचा टीका लावू शकता. काहीच जमत नसेल तर सरसकट सगळ्या देवांना अष्टगंध लावला तरीसुद्धा चालतो. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित देवपूजा करायची आहे. आपण एकत्रित देव धुतल्यामुळं आपल्या घराला देवांना दोष लागू शकतो, त्यामुळे आपल्या घरात त्रास होतो. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण देव धुवायचे नाहीत, सांगितलेल्या पद्धतीनं आपल्याला देव धुवून घ्यायचे आहेत. तर आपण देवांना जेव्हा अभिषेक घालत असतो तेव्हा पितांबरीचा वापर कमीत कमी करून त्या जागी तुम्ही चिंच किंवा मिठाचा वापर करू शकता किंवा देवांना घासण्यासाठी एक वेगळं पावडर मिळते जी की केमिकल रहित असते, ऑर्गॅनिक असते. ती जर का तुमच्या आसपास मिळत असेल तर ती आपण लावून देव स्वच्छ करायचे. त्यामुळे देवांची झीज कमी होते आणि ते कमी काळे पडतात आणि आपल्याला साफ करायला सुद्धा व्यवस्थित आपल्याला साफ करता येतं. तर देव साफ करताना तुम्ही लिंबू, दही, हळद या पद्धतीनं घेऊन या वस्तू साफ करू शकता. तसंच आपल्याला रोज देव घासायचे नाही आहेत, साफ करायचे नाही आहेत. पंधरा दिवसातून आठवड्यातून एकदा देव असे स्वच्छ डीप क्लिनिंग करायचं आहे आणि रोजच्या देवपूजेला आपण फक्त देव पाण्यातून काढू शकतो. फक्त गुरुवारचा वार सोडून आपण कोणत्याही दिवशी देवांची साफसफाई करू शकतो. शक्यतो अमावस्येला, पौर्णिमेला आपण आपल्या देवघराची आणि देवांची डीप क्लिनिंग ही करायची आहे. गुरुवारी आपल्याला देव स्वच्छ घासायचे नाही आहेत, कारण गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित असतो आणि गुरुग्रह आपल्या प्रगतीशी संबंधित असतो. म्हणून गुरुवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारची सफाई करायची नाही आहे. आपण गुरुवारच्या दिवशी देवांची साफसफाई जर का केली तर आपल्या करत असलेल्या मेहनतीमध्ये आपल्याला यश येत नाही. तुम्ही तुमच्या देवघरातील देव हे एकादशीच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी सुद्धा साफ करू शकता. अमावस्येच्या दिवशी जर का आपण देव साफ केले तर आपल्या घरातील अलक्ष्मी निघून जाते, म्हणजेच दारिद्र्य निघून जातं. आणि देव साफ केल्यानंतर आपल्याला देवाला एका दुधाने आपल्याला स्नानसुद्धा तुम्ही घालू शकता. दुधाने स्नान घातल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने देव स्वच्छ करायचेत आणि तुम्ही नंतर हे देव व्यवस्थित गंध, अक्षदा, कुंकू, फुलं वगैरे लावून व्यवस्थित देवघरामध्ये देवांची मांडणी ही करू शकता. सगळी देवपूजा झाल्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर आपण देवासमोर किती वेळ नैवेद्य ठेवायचा? नैवेद्य ठेवल्यानंतर तो आपण कमीत कमी पाच मिनिट ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर ते नैवेद्याचं ताट तुम्ही घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद आहे असं समजून तो आपल्याला ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण देव साफ करायचे आहे. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.